नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बघा, आपण आपल्या या चॅनलवर बऱ्याच दिवसांपासून कांदा बाजार भावाचे असतील, त्यासोबतच मागच्या काही दिवसांमध्ये नाफेड कांदा खरेदी संबंधी असतील, त्यासोबतच मागील काही दिवसांमध्ये आपण बांगलादेशची कांदा निर्यात कधी सुरू होईल यासंबंधी व्हिडिओ अपलोड केले. या व्हिडिओवर बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपली आपत्तीही जाहीर केली. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सांगितलं की असे व्हिडिओ हे टाकू नका, या व्हिडिओमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचंच नुकसान होत असते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जी तक्रार केली, जी विनंती केली, त्याला मान देऊन असं ठरवलं आहे की यानंतर आपण आपल्या चॅनलवर जे कांदा बाजारभावाचे अंदाज वर्तवणारे व्हिडिओ असतील, ठीक आहे, बरेचसे व्हिडिओ मी असे टाकलेले पण आहेत. आता ते बाकी गोष्टी सांगत नाही, पण आज आता सांगतो की यानंतर असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर यानंतर आता टाकणार नाही आहे. त्यासोबतच नाफेड संबंधी असतील हे पण व्हिडिओ आता आपल्या चॅनलवर दिसणार नाही आहेत. त्यानंतर जे मागील काही दिवसात आपण बांगलादेश कांदा निर्यातीसंबंधी पण जे व्हिडिओ टाकले असे पण व्हिडिओ यानंतर आपण टाकणार नाही आहेत. आणि मित्रांनो, आज आपण मला वाटते 4 व्हिडिओ आपण आज आपल्या चॅनलवरून डिलीट केलेले आहेत. त्यामध्ये नाफेड आणि बांगलादेश कांदा निर्यातीसंबंधी 3 आहेत, नाफेड संबंधी 1 आहेत, असे 4 की 5 व्हिडिओ आपण आज डिलीट हे केलेले आहेत. आणि मित्रांनो, जसं शेतकऱ्यांनी सांगितलं की यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचंच नुकसान हे होते, तर या माझ्या व्हिडिओमुळे जर काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे यामध्ये जर नुकसान झालेलं असेल तर बघा, मी या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माफीही मागतो. आणि त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पण विनंती आहे की त्यांनीही मला एक लहान भाऊ समजून माफ करावे. यानंतर मित्रांनो, पुन्हा सांगतो की यानंतर आपले कांदा बाजारभावाचे अंदाज व्यक्त करणारे, त्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की नाफेड संबंधी आपण जी माहिती दिली की शेतकऱ्यांनी सांगितलं की असे पण व्हिडिओ टाकू नका, बांगलादेश कांदा निर्यातीसंबंधी व्हिडिओ टाकला तो पण शेतकऱ्यांनी सांगितलं की असे पण व्हिडिओ टाकू नका. असले आता कुठलेच व्हिडिओ जे शेतकऱ्यांना वाटतात, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाटतात की यामुळे आपलं नुकसान होते. आणि मी पण व्हिडिओ बघितलं, ठीक आहे, त्यानंतर थोडा विचार केल्यानंतर मला हे समजले की हा याने कुठंतरी कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकते.
म्हणून आपण ठरवले की आता यापुढे असे कुठलेच व्हिडिओ आपण टाकायचे नाही आहेत आणि जे काही 4-5 व्हिडिओ होते ज्यावर जास्त कमेंट कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आल्या ते व्हिडिओ आपण आज तात्काळ डिलीट केलेले आहेत. पण मित्रांनो बघा, हे व्हिडिओ टाकत असताना याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काही नुकसान व्हावं हा या व्हिडिओ टाकण्यामागचा आपला उद्देश हा नाही आहे. तर मित्रांनो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सांगायचे होते. पुन्हा एकदा माझ्यामुळं, माझ्या व्हिडिओमुळे जर काही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे जर नुकसान झालेले असेल तर पुन्हा त्या सर्व शेतकऱ्यांची मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माफी मागतो. धन्यवाद मित्रांनो.